इथे समोर एक मिनिट.
तुम्हाला बोलू मी. बरोबर आहे का नाही?
हो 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 हो.
सगळ्यांशी बोलू आपण, फक्त दर्शन होऊ दे. आमच्याकडे देवीचं मंदिर चार साडेचार.
साहेब, आता दर्शन घेतलं तुम्ही, काय विठ्ठलाकडे मागणं मागणी, काय सांगतं का?
माईक खाली घ्या ना,
माईक खाली घ्या.
माईक खाली घ्या. खरं तर आपलं या महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं विठू माऊली हे आराध्य दैवत आहे. आणि आज दर्शन घेत असताना सातत्यानं विठू माऊलीनं सुद्धा या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनंच आशीर्वाद दिलेले आहेत. आणि आज महाराष्ट्रामध्ये जी अनागोंदी माजलेली आहे, भ्रष्टाचार माजलेला आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याचं, माता भगिनीचं जीणं मुश्किल झालेलं आहे. अशा स्थितीत या महाराष्ट्रामध्ये कल्याणकारी सुराज्य येण्याची आवश्यकता आहे. आणि हे कल्याणकारी सुराज्य माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालीच या महाराष्ट्रात येऊ शकतं. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत ते यावं, सगळ्यात आधी ही प्रार्थना मी विठू माऊलीच्या चरणी. आणि मला असं वाटतं विठू माऊलीला सुद्धा महाराष्ट्राचं हित हेच महत्वाचं आहे, ते साधल्याशिवाय राहणार नाही असा पूर्णपणे आत्मविश्वास माझ्या मनात.
संविधान बदलाच्या चर्चेला संविधान बदलाच्या चर्चेला चर्चेचा
हा घाबरत वगैरे भानगड शिवसेनेच्या रक्तात नाहीये, पण मग याचा जास्त आले तर त्याचे जास्त आले तर मग याची कमी करण्याची स्पर्धा लागत असते. हे भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे. कारण दोन हजार चौदाला युती नसताना आमचे पाच किती निवडून आले होते आणि भारतीय जनता पार्टीची सुद्धा संख्या जास्त होती. आणि दोन हजार एकोणीसला युती असताना कमी आले, याचाच अर्थ पाडापाडी झाली. मग पाडापाडी होऊ नये म्हणून होऊ नये याच्यासाठी महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची क्षमता ज्याच्या हाती आहे त्याने नेतृत्व केलं पाहिजे. जागा आता नाही का, मग आता तसं पाहायला गेलो एकनाथ शिंदेच्या जागा किती आहे? चाळीस आहे. भाजपच्या किती? एकशे दहा.
आणि म्हणून मला असं वाटतं की जागा हा महत्वाचा घटक नसून येणाऱ्या काळात या महाराष्ट्राला एक राज्य कल्याणकारी राज्य हे देणं महत्वाचं आहे आणि ते उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राला मिळू शकतं.
युतीमध्ये जे मुख्यमंत्री ते वादाचा विषय करतात ते आता का नाहीये? म्हणजे ह्याच्यावर वाद झाला.
काहीही वादाचा विषय नाही. आत्ताच्या घडीला ही भारतीय जनता पार्टी जी देश लुटते, या महाराष्ट्राला सुद्धा लुटते, अधोगतीकडे नेते, महाराष्ट्राला कर्जबाजारी केलेला आहे. त्याच्यासोबत आमच्यातून गेलेले गद्दार लोक त्याच्या हातभार लावत आहेत. यांना या महाराष्ट्रातून हटवणं सगळं सगळ्यात महत्वाचं टार्गेट आहे. मुख्यमंत्री कोण होणं हे नंतरचा मुद्दा, आधी हे हटले तर मुख्यमंत्री होईल ना. मला असं वाटतं अजून या सगळ्या गोष्टीला काही अर्थ नाही. कोण कुठून लढणार, कोण कुठून लढणार नाही, या गोष्टीला आत्ताच बोलणं काय अर्थ.
लाडकी बहीण योजनेमुळे सरकार
हे एक अंदाज असा आहे की मागच्या काळातच, मागच्या वर्षा दीड वर्षापूर्वी सुद्धा भारतीय जनता पार्टीने या राज्यात दंगली घडवण्याचा कल दाखवला होता. मग संभाजीनगर असेल, अमरावती असेल, शेवगाव असेल, संगमनेर असेल, कोल्हापूर असेल, अनेक ठिकाणी अशा दंगली घडवण्याचा प्रयत्न केला, पण जनतेने त्याला भीक घातलेली नाही. आणि आता सुद्धा अशा पद्धतीनं कोण काढतंय मोर्चे? भाजपचेच लोक काढतात ना. सत्ता त्यांची महाराष्ट्रात आहे, देशात आहे, मोर्चे काढण्याची गरज काय? ज्या पक्षाची सत्ता आहे त्यांनी मोर्चे काढण्याची गरज नाही. आपण जाणीवपूर्वक या राज्यामध्ये दंगली घडवायचं, हिंदू मुसलमान असा भेद निर्माण करायचा आणि मतं मिळवण्याचा प्रयत्न, मला वाटतं महाराष्ट्र हा फुलेंचा आहे, हा शाहूंचा आहे, आंबेडकरांचा आहे, हा छत्रपती शिवरायांचा आहे. अशा याच्यातून महाराष्ट्र कधी जाणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेची सत्संग शपथ.
कर्जाचा डोंगर उभा राहतो या योजनेमुळे महाराष्ट्र सरकार.
महाराष्ट्राच्या डोक्यावर आत्ताच्या घडीला सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचं कर्ज आहे. शेतकऱ्यांचं अनुदान जसंच्या तसं बाकी आहे. अनेक योजना, विकासाची कामं बंद पडलेली या महाराष्ट्रामध्ये. नुसत्या निधी मंजूर झाल्या, नगरपालिकेला एवढा निधी दिला, कोणताही निधी उपलब्ध नाही. सगळा निधी अशा पद्धतीनं लोकप्रिय योजनांकडे वळविलेला आहे. मतं मिळवण्याचा खटाटोप आहे, परंतु या नादामध्ये महाराष्ट्र विकासापासून कोसळून जातं हे सत्यता.
आपण सत्तेत असताना ही चालू ठेवणार का?